shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते आणि आषाढ महिन्यामध्ये चौदा जुलै म्हणजेच सोमवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्या व्यक्तीला भगवान गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दूर होतील. चातुर्मासातील येणारी ही पहिली संकष्टी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या संकष्टीला चार शुभयोग तयार होत आहेत. आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग, याशिवाय धनिष्ठ आणि शताभिष नक्षत्र आहेत. संकष्टी चतुर्थीचं व्रत माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट, विघ्न, दोष दूर करण्याकरता देखील करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी उंबरठ्यावर या तीन वस्तू जाळायच्यात. या तीन वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, भांडणं, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ते कोणत्या वस्तू जाळायच्यात, कोणत्या वेळेत जाळायच्यात त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम ग गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी राहतं. शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाचा नायनाट होतो. घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. हिंदू मान्यतानुसार घरात कापूर जाळल्याने पितृदोष कमी होतो. घरात रोज सकाळी संध्याकाळी नियमित तुपात भिजवलेला कापूर जाळल्याने पितृदोष लवकर कमी होतो. तसेच गाईच्या शेणकुटावर कापूर ठेवून जाळल्याने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. शिवाय वाईट नजरेपासून सुद्धा आपला बचाव होतो. तसेच देवांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा कापूर आवश्यक मानला जातो. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये कापूर जाळल्याने ग्रहदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते.
तसेच कापूर जाळल्याने घरातील वास्तुदोष दूर होतो, ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. तसेच तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याचदा आपली लहान मुले ती हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, त्यांना नजर लागलेली असेल तर घरामध्ये कापूर जाळल्याने नजर दोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर ज्या लोकांना रात्री वाईट स्वप्न पडतात त्यांनी आपल्या बेडरूममध्ये कापूर जाळणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलून टाकायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, वास्तुदोष, अलक्ष्मी आहे तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. तर त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक सुक्या नारळाचा वाटी जी असते ती ठेवायची. आता तुमच्याकडे सुक्या नारळाची वाटी नसेल तर एक छोटासा तुकडा असेल तरीही चालणार आहे. नारळामध्ये आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता असते, म्हणून आवर्जून आपल्याला नारळाचे एक छोटा तुकडा का होईना तो टाकायचा आहे. त्यावर आपल्याला एक छोटासा तुकडा शेणाच्या गौरीचा सुद्धा टाकायचा आहे. घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, नजर दोष आहे, अलक्ष्मी आहे, ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. तुम्ही स गावा साईडला राहत असेल तर तुम्हाला शेणाची गौरी ही सहज भेटून जाणार आहे, पण जिथे शहरामध्ये तुम्हाला कुठे भेटणार, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला ही शेणाची गौरी जी आहे ती सहज भेटून जाईल. त्या शेणावर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंग आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या. ज्या लवंग आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं.
आता आपल्याला थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय, तसेच तिळांना दारिद्र्यनाशक सुद्धा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि म्हणूनच जेव्हा आपण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते उतरवायचे आहेत आणि त्यानंतर हे काळे तीळसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक ते दोन थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे आहेत. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार, म्हणून काय करायचं, देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये जे आपण कापूर टाकलाय तो प्रज्वलित करून घ्यायचा. कापूर प्रज्वलित झाला की प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता आपल्याला हा कापूर तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही मातीची पंती तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करत फिरवायचा आहे. त्याचबरोबर संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या पा मातीच्या पंतीला ठेवायचं आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पिस पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता काही वेळाने ह्या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेले असेल तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.